संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या दिंडोरीत सर्वपक्षीय रास्ता रोको नाशिक नाशिक येथील सुरत हायवे येथे चक्का जाम करत दिंडोरी येथील सर्वपक्षीय नेते महाविकास आघाडी महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये चक्का जाम करत रास्ता रोको केला या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड याला फाशीची शिक्षा देण्यात यावी तसेच धनंजय मुंडे यांना सह आरोपी करण्यात यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली यावेळेस रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या गोरख जाधव एम जी न्यूज दिंडोरी मस्त दुःखची घटना अतिशय दुर्दैवी आणि अमानुषाची घटना आहे ही महाराष्ट्राची महाराष्ट्राच्या संस्कृतीलाही महाराष्ट्राचा बिहार करणाऱ्या प्रवृत्तींचा तुमचा वेळीच घेतला पाहिजे यासाठी मी महाराष्ट्र शासनाला विनंती करेल भाई देशमुख हे भाजपाचे भूत प्रमुख होते आणि त्या गावचे सरपंच होते सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करत असताना सर्वसामान्य कुटुंबातील युवकाचा असा दुर्वेळ मृत्यू खर तर कुठल्याही पक्षाचे काम करणाऱ्या सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांसाठी झटणाऱ्या कार्यकर्त्याचा या अशा प्रकारचे दुर्दैव अंत म्हणजे लोकशाहीची एक प्रकारची हत्या आहे त्यामुळे महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र यांना मी विनंती करतो की या नवाजामांना त्याच्यात धनंजय मुंडे जरी दोषी असेल त्याच सुद्धा या ठिकाणी योग्य अशी त्याच्यावर कार्यवाही झाली पाहिजे आणि पाचच्या जर ती याचिका चालून लवकरात लवकर जनतेच्या भावनाचा आदर राखून व्हावी असं मी सर्व आवाहन करतो संतोष भैया देशमुखांची हत्या झाली त्याचा मी प्रथमतः आपला सर्वांतर्फे माझ्यातर्फे जाहीर असा निषेध करतो आणि मी शासनाला गृह खात्याला मुख्यमंत्री असतील दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांना विनंती करतो प्रकरण शासन चालवी त्यांना फाशी होईल हे होईल परंतु त्याचबरोबर ज्या शक्ती आहे त्या शक्तीने असतानुभूत केल्यावर तरच हे प्रकरण शांत होईल असं महाराष्ट्रातलं असं माझं एक स्पष्ट मत आहे त्याच्या मागच्या ज्या राजकीय शक्ती असतील अधिकारिक शक्ती असतील तर ज्यांनी वाल्मिक मी आणि त्या गँगला मोठं केलंय अगदी म्हणजे ग्रामीणचा एसपी कोण आणायचा हे ठरवण्या इतका वाल्मिक करार एवढा मोठा महाराष्ट्र शासनाचा चालक जो झाला होता, होता काय ही खरी वस्तुस्थिती आहे हे सगळं तपासून अशा शक्तींना जर नेस्तान केलं त्यांनाही सह आरोपी सेकंडरी चार्जशीट मध्ये जर केलं आणि शिक्षा दिली घडणार नाही मास्टर माइंड आहे याच्या मागचे ते त्यांनाही देण्यात यावी अशी मी शासनाला विनंती करतो बीड जिल्ह्यातील सरपंच संतोषान्न देशमुख यांच्या तो खून झाला अतिशय अमानुषपणे त्यांना मारहाण करून एक राजकीय वृत्त या बीड जिल्ह्यात झालं त्याच्या निषेधार्थ आज दिंडोरी येथे रास्ता रोको करण्यात आला बंधुनो या क्रूर मारेकरांना इथं जे माणसं नसून एक हैवान आहे त्यांना भर चौकट पाहिजे अशी आपल्या सर्वांच्या वतीने आणि त्यात सर्व गुन्हेगारांची तसून चौकशी करून त्यांना प्रत्येकाला त्याच्या मागची कोण जे सूत्रधार असे त्यांना अटक करण्यात येईल विनंती आज या ठिकाणी हत्या झाली आहे त्याच्या निषेध या ठिकाणी सर्वच पक्षांच्या वतीने जो काही आस्थारोख आंदोलन केलं त्याचे बरसात या ठिकाणी निश्चितच संपूर्ण राज्यामध्ये आपण या ठिकाणी दिसलेले आहे कारण की या ठिकाणी या देशाचे आणि या राज्याचे गृहमंत्री अशा जर काही आरोपी जर पाठीशी घालत असेल आणि पाठराखण करून त्यांची जर या ठिकाणी पाठराखण करत असतील तर यांच्यावर कुठल्याही प्रकारची द्या मिळा लावता यांच्यावर कुठल्याही चांगल्या प्रकारची कठोर कार्यवाही करून या संतोषी यांच्या कुटुंबियांना चांगल्या प्रकारचा न्याय या ठिकाणी देऊन त्यांच्यावर अन्याय जो होतो आहे तो निश्चित ही महाराष्ट्रातील तमाम जनता या ठिकाणी सहन करणार नाही आणि अशा आरोपी जर या ठिकाणी जर दिवसेंदिवस या ठिकाणी या देशामध्ये आणि या राज्यामध्ये वाढत असतील तर या देशाच्या आणि तमाम जनतेला बाहेर फिरण्याची सुद्धा या ठिकाणी आमच्या आवडण्या मुश्किल होईल म्हणून मी सरकारला कळकळीची विनंती करतो की आपण जे काही असे जे काही प्रकार या ठिकाणी करतायत आज लहान लहान मुलीचे या ठिकाणी पसरावण होत आहे या ठिकाणी शेतकऱ्यांवर अन्याय अत्याचार होत आहे हे प्रकार कुठेतरी थांबून या ठिकाणी देशाचे गृहमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री यांनी याला कुठेतरी आळा घालून त्या ठिकाणी सामान्य जनतेला या ठिकाणी न्याय द्यावा ही त्या ठिकाणी मी जंतुरी तालुका काँग्रेस पक्ष आणि इतर सर्वच पक्षांनी इतर पक्षांच्या कळकळीची विनंती करतो देशमुख यांच्या हत्येचा निषेध करण्यासाठी आज दिंडोरी तालुक्यातील या ठिकाणी आज मध्ये येथे जमले आणि सर्वांनी त्या ठिकाणी या प्रकरणाचा अतिशय तीव्र शब्दामध्ये असा निषेध केला निश्चितपणाने आमचा मागणे आहे केस त्या ठिकाणी कोर्टात चालवली जावी आरोपींना त्या ठिकाणी सहा महिन्याच्या आत त्या ठिकाणी भाषेची शिक्षा देण्यात यावी त्याचप्रमाणे आमदार तयार मुंडे यांना सुद्धा या प्रकरणामध्ये त्या ठिकाणी आरोपी म्हणून घ्यावं आणि त्यांना सुद्धा कठोर कारण त्यांच्या वरद असता शिवाय हे आरोपी त्या ठिकाणी हे पुस्तक करणं शक्य नाही आणि म्हणून त्या ठिकाणी आमदार धनंजय मुंडे यांचे सीडीआर सुद्धा त्या ठिकाणी गृह तपासावे आणि निश्चितपणानं ते याच्यामध्ये दोषी सापडतील यात अजिबात शंका नाही आणि म्हणून त्यांना सुद्धा त्या ठिकाणी आरोपी करण्यात यावं त्याचप्रमाणे यातेशी संबंधित कागदوره हे आमच्या दिंडोरीपर्यंत सुद्धा त्या ठिकाणी आलेले आहे. आमच्या पिंपाव येथील कित आले नावाचा माणूस या ठिकाणी केंद्रामध्ये त्या ठिकाणी सेवेकरी कर्मचारी म्हणून त्या ठिकाणी काम करत होता आणि ज्यावेळ सीआयडीचा पथक आलं आणि विचारणा करण्यात आली की हा वाल्मीकर नावाचा फोटो दाखवून की हा इथे आला होता का तर त्याने विचाराने प्रामाणिकपणे सांगितलं की हो आला होता आणि त्याच्यानंतर त्याचा दोन दिवसानंतर सांशासपद मृत मृत्यू त्या ठिकाणी झाला आणि आमचा त्या ठिकाणी त्याचा मृत्यू हा नैसर्गिक नसून ही हत्याचा हा आमचा स्पष्ट आरोप आहे त्याच्यामुळे शासनाने त्याची पुन्हा त्या ठिकाणी परत त्याचा पीएम रिपोर्ट करावा आणि त्या महाले कुटुंबाला सुद्धा त्या ठिकाणी न्याय मिळून द्यावा आणि आमच्या दिंडोरी तालुक्यातला पवित्र असलेलं त्या ठिकाणी स्वामी समर्थ केंद्र हे जर त्या ठिकाणी अशा पद्धतीने गुन्हेगारांना देणारा आश्रय म्हणून त्या ठिकाणी जर नावारूपास येत असेल तर ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी श्रद्धास्थान म्हणून जावं की नाही हा आमच्या समोर आता खऱ्या अर्थानं प्रश्न आहे दिंडोरी तालुक्यातील तळागाळ सगळी सुगंध नागरिक रस्त्यावर उतरली त्याला स्वासी संतोष भाऊ देशमुख यांच्या हत्येचा जो सगळा प्रकार मीडियामध्ये आलाय आणि सगळ्या लोकांनी बघितला अतिशय म्हणजे टीव्ही अँकर रडले नडले तरुण रडले जे प्रकार सगळ्यांना या महाराष्ट्रात देशात पाहायला मिळाला अक्षरशः शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र कुठल्या दिशेला चाललंय ही हुकुमशाहीची तो वाट चालली ना असं सगळ्या सुजान नागरिकांना वाटायला लागले संतोष देशमुख हे फक्त त्या गावचे सरपंच नव्हते तर सरपंच हा प्रशासनाचा था था एक भाग असतो सरपंच

आणि तो कोणासाठी गेला दलित माणसावरती हात का उभारला हे विचारण्यासाठी सरपंच झाला त्याने गेलेला माणसाचा खून या सगळ्या यंत्रणेने केलेला आहे त्याच्यामध्ये मग कोणत्या पक्षाचे आहे कुठला मंत्री आहे आणि कुणाचं जवळच आहे ते लक्षात न घेता कुठल्या समाजाचा आहे अधिकार न करता दोषी असेल तर खरंच त्याला चौकट फाशी दिली पाहिजे ज्या आम जनतेमध्ये असंतोष आहे ज्या महिलांमध्ये युतींमध्ये भीतीचं वातावरण आहे जर आपल्याला असेल लोकांमध्ये जर या सरकारबद्दल विश्वास निर्माण करायचा असेल तर शंभर टक्के फाशी दिली पाहिजे चौकट फाशी दिली पाहिजे आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की जो स्पॉट पंचनामा असतो जी जागेवरती जाऊन आणि त्याची शहानिशा करून जो पंचनामा करायला पाहिजे तो पंचनामा अजूनही शासनाने पोलीस यंत्रणेने केलेला नाही गृह विभाग आला ही जी घटना आहे ही अतिशय महत्वाची असल्या कारणाने गृहमंत्र्यांना दररोज सांगण्यात आली त्याचं रिपोर्टिंग होत आता जे फोटो व्हायरल झालेले ज्यांनी व्हायरल केलेले याच्या आधी गृहमंत्र्यांना ते बघायला मिळाले नसतील काही बघायला मिळाले का मिळाले पण हे निर्दय सरकार आहे इथे बसलेले जी प्रशासनातली जी मंत्री आहेत ते निर्दय यांनी अक्षरशः मृत्यू तांडव्याचा खेळ बांधलेला आहे तिथे दररोज होणारे बलात्कार तिथे होणारी छेडछाड मुलींना परून देणं तरी मार्गदर्शन काल परवा सुद्धा या उपोषणाला बसलेल्या महिला होत्या मुंबई ताई या सुद्धा यांच्यावरती दबाव आणून त्यांचा उपोषण महागाईनं लावलेलं ला आहे हे सरकार हे लोकशाहीच नसून हे सरकार हुकुमशाहीच आहे मी आपल्या माध्यमातून माझ्या पक्षाच्या वतीने आणि एक कार्यकर्ता म्हणून या सरकारचा निषेध नोंदवतो या सरकारने जर भविष्यामध्ये आम जनतेचा विश्वास संपादन नाही केला त्या सरकारला नैतिकता नाही या सरकारला कुठलाही अधिकार नाही प्रशासन चालवण्याचा आपल्या माध्यमातून इशारा देतो की मध्ये सुद्धा त्याची बघा आपण ऐकलं असेल बर्डे यांनी सांगितलं की सरकार ला, ला नहीं नहीं मां दे ती ती एक छोटा कार्यकर्ता निरागस कार्यकर्ता फक्त आणि फक्त कुणाच तरी आरोपीच नाव घेतो म्हणून तीन दिवसात मृत्यू जातो त्याचा सुद्धा फॉरेन्सिक रिपोर्ट हा पब्लिश केला पाहिजे आम जनतेला बघायला मिळालं पाहिजे त्याच्यावरती जर जनतेचा आक्षेप असेल तर ते ती चाचणी किंवा त्या रिपोर्टचं हैदराबाद करा आणि आणि पब्लिश शासनाने या गोष्टीला जर दुर्लक्षित करत असेल दाबून देत असेल तर भविष्यात आम जनतेमध्ये होणारा उद्रेक आणि ज्या काही घटना घडतील याला फक्त आणि फक्त प्रशासन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे जबाबदार राहतील हे आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो जय हिंद